मंडळी, beed जिल्ह्यामध्ये घडलेल्या घटनेमुळे संपूर्ण राज्यामध्ये संतापाची लाट उसळली आहे. आता या प्रकाराविरुद्ध काही सामाजिक संघटना देखील पुढे येताना बघायला मिळत आहे. यासोबतच भारतीय जनता पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष असलेल्या Dhanraj gutte यांनी मात्र त्याविरोधात आरोपींना अटक केलं नाही तर लवकरात लवकर मोर्चा काढणार असल्याचंही सांगितलं आहे. प्रदेश उपाध्यक्ष असलेल्या Dhanraj gutte यांनी नेमकं काय म्हटलं आहे ते पाहूया.
नमस्कार. काल beedमध्ये अतिशय खळबळजनक, गंभीर आणि अतिशय शिक्षण क्षेत्राला काळीमा फासणारी अशी घटना उघडकीस आलेली आहे. घटना अशी आहे की गेल्या एक वर्षापासून शिरूर कासार तालुक्यातील एक मुलगी या ठिकाणी beedमधील उमा किरण क्लासेसवर अभ्यासिकेला होती किंवा क्लासेसला होती. त्या ठिकाणी त्या क्लासेसचे संचालक असणारे विजय पवार आणि प्रशांत खाटोकर यांनी गेली एक वर्ष सतत सातत्यानं त्या मुलीचा लैंगिक छळ करण्याचं काम केलेलं आहे. त्या मुलीच्या तक्रारीवरून आज काल या beedमध्ये या ठिकाणी पोस्को या गंभीर कायद्याअंतर्गत दोघांवरही गुन्हा दाखल झालेला आहे, पण आरोपी अद्यापर्यंत फरार आहेत. अतिशय शिक्षण क्षेत्राला काळीमा फासणारी घटना असताना सुद्धा beed पोलीस मात्र आरोपींना पकडण्यामध्ये अपयशी ठरलेले आहेत. आरोपी आज फरार आहेत. आरोपीच्या पाठीमागे आमदार आहेत, आरोपीच्या पाठीमागे विविध सामाजिक नेते असल्याचं सांगितलं जात आहे आणि असं असताना आरोपी फरार राहणं हे अतिशय मोठी शोकांतिका आहे. या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा पवार साहेब पालकमंत्री beed आणि एसपी beed, कलेक्टर beed आणि डिव्हिजनल कमिशनर संभाजीनगर यांना माझी विनंती आहे की येत्या दोन दिवसामध्ये शिक्षण क्षेत्राला काळीमा फासणारा, स्वतःच्या क्लासेसवर शिक्षण घेणाऱ्या मुलीवर गंभीर अत्याचार करणाऱ्या या दोन नराधमावर तातडीनं त्यांना अटक करावं आणि त्यांना जास्तीत जास्त शिक्षा करावी, अन्यथा असे प्रकार बंद होणार नाहीत. beedमधील पालकांना माझी विनंती आहे की या ठिकाणी आपण त्या क्लासेसला काळ या ठिकाणी कुलूप ठोकलेला आहे, त्या ठिकाणी कोणी जायला नाही पाहिजे. पालकांनी सुद्धा आपल्या मुलींना मुलांना अशा क्लासेसवर पाठवू नका आणि येत्या दोन दिवसामध्ये जर आरोपींना अटक नाही झाली तर या ठिकाणी beedमध्ये लाखोंच्या मोर्चाचं आयोजन केलं जाईल असा इशारा मी प्रशासनाला देतो, एसपींना देतो, कलेक्टरला देतो. तुम्हाला विनंती आहे की येत्या दोन दिवसामध्ये या नराधम दोघाला, हरामखोर विजय पवार आणि प्रशांत खाटोकर यांना तातडीनं अटक करावं, अन्यथा रस्त्यावर लोक उतरल्याशिवाय राहणार नाहीत. जय हिंद, जय महाराष्ट्र.